आजी काय करते, काय ठेवते ना ग बाय. आता ते आपल्याला गॅस बंद करावं लागेल आणि काढावं लागेल. सगळं मिक्स केलं ना, आता चिंचेचं पाणी टाकायचं त्याच्यात. खाऊन बघा, खाऊन बघा कशा झाल्या त्या आळूवड्या.
काय करतोयस?
ते का असं करतो?
हिरवा आवडतो का बघते पहिला.
<laughs> नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे आळूवडी. काल प्रतीकने बोईसरवरून पानं आणली. ही बघा अशी पानं आहेत. त्याला छान लहानच सांगितलेली, म्हटलं घेशील तर अशी लहान लहान घे, मोठी असली ना ती ओझलेली असतात आणि नाही बरोबर होत. ही अशी मस्त, तर आता छान अशी मस्त एक एक पान घेऊन मी धुवून घेतलेली आहे आणि अशी पाणी काढण्यासाठी अशी ठेवलेली आहे टोपलीत. पानं मस्त मिळालं, शंभर रुपयाची आहेत हो ती, पस्तीस पानं दिल्यात शंभर रुपयाची. तर म्हटलं चल, प्रतीक सांगतो आई आळूवडी करून दे, करते. तर तुम्ही पण बघा. तर आळूवडीला लागणारं साहित्य पण सांगते तुम्हाला. या, हे ओलं खोबरं आहे, दीड वाटी आहे, पण म्हटलं मिक्सरला वाटायचंच आहे ना, म्हणून असे तुकडे केलेले आहेत. मिरच्या आहेत, सात आठ मिरच्या आहेत, पोपटी आहेत त्या. आलं आहे, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि एक कांदा मोठा घेतला आहे. गूळ आहे, हे बघा एवढं गूळ घेतलं आहे, म्हणजे तिखट, आंबट, गोड अशी आळूवडी छान तयार होते. हे तांदळाचं पीठ आहे, यातलं थोडं पीठ घेणार आहे मी तांदळाचं पण. आणि हे तीळ, पांढरे तीळ, थोडीशी चिंच घेणार आहे, कारण हे खारं वगैरे म्हणजे हे खाजवीज लागले लागायला नको ना आपल्याला, म्हणून मीठ. आणि हे चण्याचं पीठ आहे, हे बघा. ते आता मी किती घेते ते तुम्ही बघा. आणि आपले मसाले, मसाला हळद वगैरे घ्यायचा, गरम मसाला असं घ्यायचा. आणि हा धक्का व्यवस्थित घासलेला आहे, मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जेवण पण झालं आहे आपलं. मसूरची डाळ आहे, त्यात वांग, बटाटा, शेंग टाकलेली आहे, भात झालेला आहे. हे फक्त असं करायचं आपल्याला असं, आणि अशा शेरा काढायच्या त्याच्या. आणि मग नंतर काय करायचं आहे, आपलं लाटणं आहे ना ते असं फिरवायचं आहे, असं असं फिरवायचं आहे, असं बघा. हे अजून एक करून दाखवते तुम्हाला. हे अशी शेर करायची आणि मग हे लाटणं घ्यायचं आणि असं फिरवायचं, का मग वाळायला काय तकलीफ नाही होत, असं त्रास नाही होत. अशी करायची. अजून एक करते मी, थांबा. असं घे, पानं छान मिळालेत पण मस्त आणल्यात प्रतीकनी पानं. तीन वर्षापूर्वी मी केल्या होत्या आळूवड्या, तीन वर्षापूर्वी. पण एक दोन कमेंट होत्या, आई आळूवडी करा ना, आई आळूवडी करा ना. म्हटलं चल करतेच आहे, तर म्हटलं सगळ्यांनी बघा आणि तुम्ही बघितलं तर मला पण आनंद वाटतो, म्हणून मी आपली करते आहे. आणि श्रावणात आता पानं पण चांगली मिळतात ना, म्हणून हे बघा असं. तर अशा प्रकारे मी आता सगळं हे काढणार करणार आहे आणि मग तुम्हाला सगळं दाखवते, कशी रेसिपी तयार करतात, कसं काय ते सगळं व्यवस्थित दाखवते. हे सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं आहे.
नारळ आहे, नारळ, मिरची पण आहे, आलं, लसूण, असं सगळं व्यवस्थित घ्या बस तुम्ही पण. कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, जिरं. हा बापू काय झालं बघा, प्रथा आमची कशी. आणि कांदा पण टाकला त्याच्यातच. आता हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचंय मिक्सरला. आता त्याच्यात पाणी टाकायला लागेल तेव्हाच ते बारीक होईल बस. तर मंडळी हे बघा आपलं वाटण तयार झालेलं आहे. किती छान वाटण झालंय बघा, सगळं टाकलेलं आहे त्याच्यात. आता हे सगळं आपल्याला आधी पहिल्यांदा याच्यात पीठ घ्यायचं आहे. ह्या दोन वाट्या मी पीठ घेते. हे एक वाटी झाली, व्यवस्थित लागलं पण पाहिजे ना त्याला. हे दुसरी वाटी, हे दोन वाट्या घेतलं. आणि आपल्याला हे तांदळाचं पीठ आहे, नुसतं तांदळाचं पीठ आहे. त्यातले आपल्याला एक, दोन, तीन आणि चार, चार चमचे मी तांदळाचं पीठ घेतलंय. आणि ह्या दोन वाट्या ह्याचं चण्याचं पीठ, बेसन पीठ. आता आपल्याला हे वाटण केलंय ते सगळं टाकायचं आहे. बघा हे झालं वाटण झालं. आता आपल्याला टाकायचं आहे गूळ. हे बघा मी एवढं गूळ घेतलंय, कारण आळूवडी गोड, तिखट, आंबट अशीच पाहिजे ना, म्हणून हे गूळ घेतले. आणि हे तीळ आहेत, पांढरे तीळ. तीळ मस्त टाकले ना का छान होते. आता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मसाला. तो आपल्या घरचा मसाला आहे. दोन चमचे टाकला, एक चमचा हळद टाकली, थोडासा मसाला अजून टाकूया आणि गरम मसाला छोटे छोटे चमचे आहेत म्हणून तीन चमचे टाकले. आता आपल्याला कालवायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपल्याला त्याच्यात हे चिंचेचं पाणी टाकायचं आहे. चिंचेचं पाणी का टाकायचं माहिती आहे का? कदाचित ते खाजवतात पण ना, म्हणून जरा चिंचेचं पाणी टाकायचं त्याच्यात. आता कलर बदलेल बघा. वाटण, चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ आणि चिंचेचं पाणी, त्याने सगळा कलर बदलून जातो. तर मस्त कालवते आणि मग तुम्हाला दाखवते मी. तर मंडळी आपलं सारण तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला माहितीच आहे ना मी काय टाकलं काय नाही ते सगळं तुम्ही बघितलं. असं सारण केलंय आणि हे सगळी पानं मी अशा प्रकारे करून घेतलेली आहेत. हे बघा, आता आपल्याला आलू वड्या करायच्या आहेत. तर आता करूया सुरुवात आपण. चला, तेल द्यायच्या हातावर. हा हां बस बस. तेल का लावायचं माहिती आहे का? ह्या चिकटल्या नाही पाहिजेत म्हणून मंजू. आणि मंजू पण आहे. हा, तुम्ही सांगते मंजू कुठे गेली, ही बघा ती पण आहे. आता वाळली का आपण याच्यातच ठेवूया ना डायरेक्ट. हे बघा मी असं पान ठेवलं आणि आपल्याला आता असं पीठ लावायचं आहे.
परत हे पण असंच ठेवायचं, परत घ्यायचं आणि असं लावायचं. अशी मध्ये मध्ये अशी जरा फाटलेली असतील ना ती मध्ये मध्ये टाकायची. तिसरा थर बसला आपला. आपल्या गावा ठिकाणी तर असतात नाही पानं, ही आता विकत आणली, इथे कुठली आली पानं. ते प्रतीकला खायचं होतं, आई मला आलूवडी खायची आहे, म्हटलं आण बाबा पानं. खरंच ग त्याने आणली नाही का लगेचच, ती पण कुठे बोईसरवरून आणली.
हा तिकडे जातात ना ते.
हां तिकडे जातो ना तो, तिकडनं आणली. आणि माझी सकुले पण आला. या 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 लाजते का? आया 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 आया, खाली बसायचं.
बच्चा बच्चा इथे.
हा चौथा थर बसला आणि हा पाचवा.
हम्म.
पाच बस झाली. आजी काय करते, काय ठेवते ना ग बाय?
बसा मांडी बसा, मांडी घालून बसा.
हम्म
आ, तुला मांडी घालता येते बाबू? अशी घालायची हा.
लावून झाले. पाच थर केल्यात आपण. पाच थर म्हणजे पाच पानांची आळूवडी केली आहे. लहान झाली तर थोडी जरा असं गोटालाच घे असं. आता हा पण गोटालाच घे असं. आता याला पण थोडंसं लावायचं असं, म्हणजे व्यवस्थित चिकटलं जाते. आता हे पान आहे ना ते असं दुमडायचं असं, ह्याला पण थोडंसं लावायचं आणि मग जेवढी घट्ट करता येईल ना अशी तेवढी करायची. तू एकदा सुनील खाऊन तर बघ, छान लागते एकदम. हे असं वाळायला पाहिजे होतं असं असं आणि असं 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 असं. हां आता आपल्याला थोडंसं या बाजूला पण लावायचं असं थोडं आणि ह्या साईडने पण लावायचं. हं हां तर मलाच धरायला लागेल, तुटलं तुझ्या हातून तर.
दे मी बांधते.
इथे एकदा बार असं फिरवतच नाही, नाही फिरवत, असं एकदम सरगाड असलं तरी चालेल. तर ही बघा छोटी छोटी आपली आळूवडी झालेली आहे बघा, आहे ना. ते आता अशी ठेवायची. आता दुसरी. अगं एक दोन कमेंट पण होत्या, आळूवडी करा ना, आळूवडी करा ना. म्हटलं चल, ह्या पोरी पण बोलतात आळूवडी करा आळूवडी करा, तर म्हटलं करतेच आहे, तर त्यांना पण दाखवूया ना. तिसरा थर बसला. हा हा चौथा, आता पाच, सहा घेतले. थोडी लहान वाटली ना म्हणून सहा पानं घेतली.
आता असं घे, हां बरोबर, हे पण असं घे, असं वाळ, हां असं. हे बघा असं वाळायचं. ही जरा आता छोटी येईल ना,
तरी पण एक पान वाढवलं.
एक पान वाढवलं. मंडळी दुसरी झाली आपली तयार. आता बघा मी कशी करते, एक उलट्या सुलट्या पानाची करते. हा आता एक असं लावलंय ना पान आपण, हे बघा. आता एक आपण असं लावूया, असं लावायचं. एक आता असं लावायचं, असं, हां हे चौथं पान असं, हम्म पाच. ही सहा पानाची आहे मंडळी. चल घे आपल्या वाळायला, अशी अशी घे, अशी, आणि हा असा घे, असं. आता काय कर, असा असा घे आणि असा घे, असा पकडून ठेव, हा घट्ट पकडून ठेव. हा
चांगली
हा उलट्या पानाची, उलट्या पानाची.
ही छान वाटते.
हा माश्या पण करतात कोणी, अशा करतात. आता दुसरी पण आपण अशीच करूया. हे बघा आज आमचा नवलेश नाही आहे, त्याची बायको आली ना आज. बायको आली नाही, आणायला गेलाय बायकोला. काल सांगून गेला मला तो, आई उद्या मी येणार नाही. तू आता काय कर माहिती आहे का, मोरलीने बारीक काप, हे हे याच्यात कालवायचा,
हा असं
हा अशी करायची.
काय वेस्ट घालायचं नाही.
नाही कशाला वेस घालवायचा. पहिला हे पण नव्हते एवढं पीठ मीठ मिळत, कुठून तरी आपलं करायचं ना खायचं.
किंवा ते पा- पाण्याचं पण उकळून ठेवून त्याच्यात टाकायचं.
हा तसं करायची.
आता आपल्याला उकडत ठेवायची ती. पाणी उकळलं ना का मग ते टोप ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं ठेवायची. टाईम लावून ठेवायचं घड्याळाचं आणि त्याच्यावर मग आपल्याला टाईम समजते झाल्या की नाही. नंतर मग ते काढायच्या आणि पंख्यावर ठेवायच्या थंड करत. त्या थंड झाल्या तर मग कापायच्या. मग देईल तुला खायला सुनीत, आईची आजची खायची आहे ना, नंतर तुला देईल. आणि तुम्ही पण असेच मंडळी करून बघा. आपला व्हिडिओ संपलेला नाही हा, अजून भरपूर आहे. <laughs> तर चला आता उकडत ठेवू आपण. मंडळी ही चार पानं राहिली शिल्लक, तर म्हटलं कशाला फुकट घालवायची. त्याचं आता काय करते बघा, चण्याची पीठ दे हा म्हणजे मला. हे मिरची लसूण आलं आहे, हे बघा पीठ टाकायचं म्हणजे. हे चण्याचं पीठ आहे, एक टाक अजून, हं, बस. लसूण आल्याची पेस्ट टाकली, मसाला टाकूया आपण, हळद टाकू, गरम मसाला, जिरा पावडर, थोडीशी साखर टाकायची, त्यात गुळाच्या केल्यात ना हे साखरेच्या, आणि मीठ. आता आपल्याला हे कालून घ्यायचं आहे. सगळं मिक्स केलं ना, आता चिंचेचं पाणी टाकायचं त्याच्यात. मंडळी पाणी आपलं उकळले, बघूया आपण. हे बघा, आणि त्याच्यात मी काय ठेवलंय बघा, भांडं ठेवलंय, टोप, टोपात पाणी, पाण्यात पुन्हा टोप छोटा, आणि त्याच्यात हे आपण हे असं ठेवायचं आपल्याला, असं. हे बघा. तर मंडळी आता हे असं ठेवलंय, त्याच्यावर आपल्याला ही परात ठेवायची गच्च धाक, हवा नाही निघून गेली पाहिजे ना म्हणून. आणि त्याच्यावर हा खलबत्ता असा. आता आपण टाइम लावू त्याला. किती वाजले? तीन दहा. म्हणजे हा मोठा काटा नाही, बारका काटा सहावर जाईल तेव्हा, हा वीस मिनिटं सहावर जाईल तेव्हा आपण उघडून बघूया. तर आता वीस मिनिटात आपण बघूया. चला ब्रेक घेऊ, ब्रेक. चला मंडळी अर्ध्या तासावरून जास्त झालाय, आता आपण उघडून बघूया. आता ते आपल्याला गॅस बंद करावं लागेल आणि काढावं लागेल. ते पण झालेलं आहे. आणि आपल्याला थोड्या वेळात ते परातीत काढून पंख्यावर ठेवायला लागतील, थंड कराव्या लागतील. अर्धा तास ठेवून आपल्या आळूवड्या झालेल्या आहेत. आता आपल्याला थंड होईपर्यंत पंख्याच्या खाली ठेवायचे आहेत. थंड झाल्या का कापायला खूप छान. तर नंतर कापून पण दाखवते, तळून पण दाखवते, आणि आपण सगळे खाऊया आपण फास्ट.
हे काय आहे?
कुठे अगं पानं, पाच पानं शिल्लक राहिली, तर म्हटलं फुकट का घालू, म्हणजे
हे काय?
पण हे का- काय केलं का नक्की?
वाड्याची पद्धत केली.
वाड्याची पद्धत केलाय ती.
पण काय ते?
आळूवडीच आहे ती.
मग नुसतं ते हेच वाटतं ते.
पा पीठ कमी पडलं, हे पीठ कमी, पानं नाही पीठ.
पानं कामं पडली.
मग याच्यात सगळं टाकलंय मी.
असं पण हे म- कळालं नाही
मग
फक्त नारळ नाही टाकला.
मला काय अजून.
फक्त नारळ नाही मिळत त्याच्यात, बाकी सगळं टाकलंय.
अच्छा.
हा, पण हे सगळ्यात भारी लागेल उलट. आता आपण इकडे ठेवूया. आता बाबू तू खोलीत नको येऊ हा. पंधरा मिनिटं असं थंड करत ठेवूया आणि नंतर कापून आणि तळून पण दाखवते तुम्हाला. जरा थंड झाल्या का खूप छान कापायला, म्हणजे तुटत नाही मग. नंतर कापून पण दाखवते, जरा थंड होऊ दे. चला तर मंडळी, ह्या बघा कशा सुकल्या, छान थंडगार झाल्या आहेत ना. ह्या बघा एकदम थंड झाल्या त्या. आता आपण एक गोळा कापू आणि तोडून तोडू आणि तळून बघूया आणि खाऊन पण बघूया. तर चला आता किचनमध्ये चला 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 चला. अगदी थंड झालेली आहे बघा. आता आपण हे सूत काढूया. आता आपल्याला कापून घ्यायची आहे. भरपूर तेलात पण तळतात, पण आपण अशाच तळूया. तेल तापलंय, आता आपण टाकून घेऊया त्याच्यात. हे बघा, हे पण आपण केलं होतं ना, ते पण आता याच्यात काहीच नाही टाकलेलं, आपला मसाला हळद वगैरे हेच टाकलंय. ते पण जरासं तळूया ना. आता आपण एक साईडला काढून ठेवूया. सगळ्या जणी
आम्ही आयते बसलो.
खाऊन बघा, खाऊन बघा कशा झाल्या त्या आळूवड्या. बघा बरं खाऊन,
तर तर खूप छान सुगंध पण खूप छान येतोय.
हो.
खाऊन बघा. खाऊ ए ती नाही, ती नंतर
आता तू खाणार?
मग ही ही
खा, आधी ह्यातली खा, <laughs> ती नंतर खा.
घ्या, तुम्ही पण घ्या.
नाही घेते ना, तुम्ही खा ना आधी.
तुम्ही घ्या ना, घ्या ना.
कशी अगं खाऊन तर बघा तुम्ही,
घेतोय ना आम्ही पण.
खाऊन बघा ना आधी.
गरम आहेत.
गरम आत्ता तळल्या ना त्या.
गरम आहे खूप.
<laughs>
छान आहे ताई.
नक्की.
हो हो, एक नंबर.
हम्म, मस्त.
हा, आता आज रात्री फ्रीजमध्ये ठेवल्या ना त्या एकदम कडक होतील का अख्ख्या तुटल्या जातील मस्तपैकी.
तुम्ही काय ना बाबू, तू खाते?
सुनील दादा ग्रीन नाही खात.
तिखट, आंबट, गोड
असं
हा.
सगळा परफेक्ट झाला एकदम मस्तपैकी, एक नंबर.
सगळं त्याच्यात वाटतं बरोबर बरोबर.
काय सांगताय म्हणजे ताई?
सुनील चक्क हिरवं खायला लागलाय.
बघ ना
काय करतोयस?
ते का असं करतो?
हिरवा आवडतो का बघते पहिला तो.
<laughs>
छान झाला आहे, मस्त झाला आहे,
हं?
आता
तू खाणार ना?
टेस्टी आहे.
सगळ्या तू संपवणार ना?
खा बरं, जेवढी खायची तेवढी खा.
हा, आवडतो.
सुनील पण आमचा हिरवा खायला शिकला, माझ्या हाताखाली वाटतो ना तो, म्हणून.
टेस्टी आहे ना हिरवा?
<laughs>
छान झाला.
बरी आहे ना बस.
तुझं काय चाललंय? प्रथा, काय करते तू? आ प्रथा?
हं? <laughs> तर मंडळी सकाळपासून रेसिपी करायला घेतलेली, आता पूर्ण झालाय. का आता आमच्याकडे छोटं बाळ आहे हो, बाळाची आई शाळेत जाते, आता पूर्ण झालाय. तर ही आमची रेसिपी कशी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी खायला या, करून बघा आणि मग आईला सांगा. बाय.